नमस्कार, मधुशाज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. तर आज आपण व्हेज बिर्याणी बनवतोय, तेही 6 ते 7 लोकांसाठी अगदी परफेक्ट प्रमाणामध्ये. तुमच्या घरी छोटीशी पार्टी असेल किंवा कोणाचा बर्थडे असेल तरी प्रमाण वापरून तुम्ही नक्कीच ही व्हेज बिर्याणीची रेसिपी ट्राय करू शकता. तर आता साधारणतः मी इथं 1 ते 1.5 किलोच्या आसपास सगळ्या भाज्या घेतल्यात बारीक कट करून. भाज्यांचं जे प्रमाण आहे ते तर तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त करू शकता, पण ज्या काही मी भाज्या घेतल्यात त्याच्या पूर्ण डिटेल मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देते किंवा जे काही मटेरियल मी वापरले, किती वापरले आणि किती प्रमाणामध्ये वापरले याच्यासुद्धा काही डिटेल मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. तुम्ही नक्की चेक करा, ते बघूनच तुम्ही ते प्रमाण घेऊ शकता, कारण प्रत्येक गोष्ट तुम्हाला व्हिडिओमध्ये नाही सांगता येत, व्हिडिओ खूप मोठा होतो. आणि ज्या काही भाज्या इथं घेतल्या तुमच्या आवडीप्रमाणे घ्या, फक्त याच्यामध्ये मी पनीर अजून घातलेलं नाही आहे, ते मी शेवटी घालणार आहे. सगळ्या भाज्या कट करून स्वच्छ धुवून पाणी निथळून घेतल्यात. आता याच्यामध्ये खूप सारे अशी कोथिंबीर आणि पुदिन्याची पानं घातलेत आणि आता याच्यामध्ये जाणार आहेत बेसिक मसाले, जे की 1 ते 1.5 चमचा आलं लसूण पेस्ट, 2 चमचे मिरची पावडर, आता दीड ते 2 चमचे इथं जाणार आहेत सुहानाचा बिर्याणी मसाला, हळद पावडर जाईल, धना पावडर आणि चवीपुरतं मीठ. आणि आता याच्यामध्ये घालणार आहे आपण दही. आता दही जर म्हणाल तर जितपत म्हणजे भाज्या भिजतात तितपत दही याच्यामध्ये घाला. साधारणतः 1.5 वाटी म्हणजे 250 ग्रॅम मी इथं दही वापरले 6 ते 7 लोकांच्या बिर्याणीसाठी. आणि जवळजवळ बघायला गेलं तर मी शेवटी सांगेनच तुम्हाला की किती किलो बिर्याणी तयार झाली. तर आता इथं मी ज्या भाज्या आहेत त्या सगळ्या तर त्या मॅरिनेशनसाठी ठेवून दिल्यात आणि मस्त झाकून त्याच्यावरती ठेवून द्यायचं अर्धा तास, त्यामुळे भाज्या छान अशा मॅरिनेट होतात. आणि आता इथं आपण घेतलं आहे जो की राईस आहे तो बॉईल करण्यासाठी. आता इथं पाणी भरपूर मोठं भांडं घ्यायचं आणि पाणीसुद्धा भरपूर उकळायला ठेवायचं. तर याच्यामध्ये काही खडे मसाले, तमालपत्र, 2 लिंबाच्या स्लाइस घातल्यात, 2 चमचे जिरं घातले आणि 4 चमचे मीठ घातले. मिठाला कंजूशी करू नका, जे पाणी आहे ते आपण काढून टाकणार आहे आणि भात बेचव लागू नये म्हणून मीठ थोडंसं जास्त घालायचं. आणि जर तांदूळ म्हणाल तर इथं मी 700 ग्रॅम तांदूळ घेतला आहे, जो की बिर्याणीचा तांदूळ आहे, तोसुद्धा अर्धा तास भिजत ठेवला होता आणि तो तांदूळ आता पाणी उकळल्यानंतर त्याच्यामध्ये घालून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. झाकण वगैरे ठेवायची अजिबात गरज नाही आहे, असाच ओपन ठेवून जरी भात शिजवला तरीसुद्धा चालेल. आता याच्यामध्ये 1 चमचा तूप घातले. तुपामुळे काय होतं, भात सुटसुटीत होतो, त्याला एक सुवास येतो आणि लिंबू घातल्यामुळे काय होतं, भात चिकट अजिबात होत नाही, मोकळा फडफडीत राहतो. आता इथं भात शिजला, एका चाळणीवरती मी काढून घेतला आहे, जेणेकरून त्याच्यामधलं पाणी जे आहे ते पूर्णपणे निघून जाईल आणि त्याची कुकिंग प्रोसेससुद्धा थांबेल. आता ज्या कढईमध्ये मी राईस स्टीम करून घेतला आहे तर तीच कढई घेतली, कारण मोठी कढई आहे आणि याच्यामध्येच आपण नंतर बिर्याणीला दमसुद्धा देणार आहोत. आता 2 कांद्याच्या मी बारीक स्लाईसमध्ये कट करून घेतल्या होत्या, तर त्या तेलामध्ये टाकून घेतल्या. तेल थोडंसं जास्त टाकायचं कारण बिर्याणीसुद्धा जास्त आहे. साधारणतः हे 200 ग्रॅम तेल असेल अंदाजे मी सांगते, आणि जर वाटीने मोजलं तर अर्धी वाटी आहे. कांदा छान असा मस्त तळून घ्यायचा कुरकुरीत होईपर्यंत. आणि जर तुम्हाला हा कांदा तळण्यासाठी बराच वेळ लागत असेल तर कांदा जो आहे तो वर्षभर कसा टिकवून ठेवायचा याचासुद्धा एक व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही नक्की चेक करा. आणि त्यामुळे तो जो कांदा वापरला ना टिकवलेला तर अगदी काही सेकंदामध्ये कांदा तळून होतो, जास्त एफर्टसुद्धा तुम्हाला लागत नाहीत. आता आपण बिर्याणीचा मसाला बनवतोय. तर एक मध्यम आकाराचा कांदा एकदम बारीक कट करून घेतला आहे, मध्यम नाही म्हणता येणार, मोठाच कांदा घेतला आहे. कांदा छान असा तेलामध्ये लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा. नंतर त्याच्यामध्ये घालायचा एकदम बारीक चिरलेला टोमॅटो. आता या ठिकाणी तुम्ही टोमॅटोची पेस्टसुद्धा वापरू शकता, पण ठीक आहे, बारीक चिरून घेतला तर काही फरक पडत नाही, पटकन शिजला जातो. आता टोमॅटो घातला आहे म्हणजे त्याच्यानंतर मीठ घालणं गरजेचं आहे, कारण मिठाशिवाय टोमॅटो पटकन शिजला जात नाही. याच्यामध्ये एक चमचा अद्रक लसूण पेस्टसुद्धा मी वापरले, पण एडिटिंगमध्ये चमचा कुठे गेला काही दिसलाच नाही. त्याच्यानंतर खूप सारी अशी कोथिंबीर आणि पुदिन्याची पानं घातलेत आणि जे काही मसाले आपण भाज्या मॅरिनेट करताना वापरले होते सेम तेच मसाले आणि तेवढ्याच क्वांटिटीमध्ये आता यामध्ये घालायचेत. आणि थोडासा जो तळलेला कांदा होता तो घालायचा, जसं की बिर्याणी मसाला, मिरची पावडर, हळद पावडर, धना पावडर आणि मीठ एवढे मसाले याच्यामध्ये घालून घ्यायचेत. आणि ज्या मॅरिनेट केलेल्या भाज्या होत्या त्यासुद्धा व्यवस्थित याच्यामध्ये टाकून मिक्स करून घ्यायच्या. आता याला पाणी अजिबात घालायचं नाही, कारण दह्यामुळं आणि जे काही मीठ मसाले वापरले त्याला अगदी अंगचं पाणी सुटतं आणि भाजी त्याच्यामध्ये छान अशी शिजून निघते. तर ह्या भाज्या आहेत त्या आपल्याला 70 ते 75% शिजवून घ्यायच्यात, पूर्ण भाज्या कुक करायच्या नाहीत. आणि बघा पाणी न ओतता भाज्यांना किती पाणी सुटले, अजिबात खाली चिकटलेलं नाही आहे. आणि आता आपण चेक करूया की भाज्या शिजल्यात का नाही. तर काय करायचं, बटाटा चेक करून बघायचा, कारण बटाट्याच्या मोठ्या फोडी केलेल्या असतात आणि बटाटा शिजायला थोडासा वेळ लागतो. बाकी फ्लावर, गाजर, बीन्स, वाटाणा पटकन शिजला जातो त्याच्यामुळे. नंतर हे बघा मस्त अशा भाज्यासुद्धा इथे शिजल्या गेल्यात. मी बटाटा चेक करते, अगदी 70% बटाटा शिजला आहे. आता याच्यामध्ये घातले मी 300 ग्रॅम पनीर. जसे पाहिजे त्या आकारामध्ये तुम्ही याचे तुकडे करून घेऊ शकता. जर अगोदरच तुम्ही पनीर त्याच्यामध्ये घातलं तर ओव्हरकुक होतं आणि पनीरचं ओव्हरकुक झालं तर ते चिवट होतं, असं नाही का खाऊ नाही वाटत, त्याच्यामुळे पनीर शेवटी घालायचं. आता पनीर घालून मिक्स केल्यानंतर त्यातली जी निम्मी भाजी होती ती मी दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेतली. आता आपण बिर्याणीला दम देतोय आणि जो राईस होता तो मोठ्या चाळणीमध्ये मी काढून घेतलेला. आता याचे 2 लेअर करणार आहोत आपण. तुमच्याकडे जर छोटं भांडं असेल तर तुम्ही त्याच्यात 3 लेअरसुद्धा करू शकता. आता खाली भाजी आहे कढईमध्ये, वरतून मी अर्धा राईस घातलेला आहे आणि त्याच्यावर खूप सारा असा पुदिन्याची पानं, कोथिंबीर आणि तळलेला कांदा घालायचा. सेम पद्धतीने दुसरीसुद्धा लेअर त्याला देऊन घ्यायची, भाजी टाकून घ्यायची. त्याच्यानंतर जो राईस आहे आपण स्टीम केलेला तो टाकायचा, खूप सारी कोथिंबीर, पुदिना आणि जो काही तळलेला कांदा असतो तो. आणि तुम्ही याला कोळसा ठेवून स्टीमसुद्धा देऊ शकता, त्याच्यानेसुद्धा म्हणजे बिर्याणी छान होते, पण मी तसं नाही करत, असाच दम देते. आणि वरून 2 ते 3 चमचे मस्त असं साजूक तूप घालायचं. म्हणजे जेव्हा तुम्ही शेवटी त्याच्यावर तूप घालून दम देताना खरंच त्या तुपाचा जो फ्लेवर आहे ना तर त्या बिर्याणीला अप्रतिम येतो, अप्रतिम. फक्त डायरेक्ट तुपामध्ये बिर्याणी करण्यापेक्षा असं जर वरून तूप टाकलं तर खरंच खूप छान फ्लेवर येतो आणि बिर्याणीसुद्धा चवीला तितकीच भन्नाट लागते.
आणि एक 15-20 मिनटं याला असंच एकदम कमी गॅसवरती ठेवून द्यायचं. तुम्हाला जर वाटलं की नाही बिर्याणी आपली खाली करपते, तर जो बिर्याणीचा राईस शिजवलेलं पाणी असतं ना, ते एक अर्धा पेला पाणी वरून तुम्ही याच्यामध्ये टाकून घ्या, म्हणजे बिर्याणी ड्राय होणार नाही, अगदी ज्युसी होईल आणि खालीसुद्धा अजिबात चिकटणार नाही. तर गॅस एकदम कमी केला आहे आणि त्याच्यावरती घट्ट झाकण ठेवून मी बिर्याणीला दम दिला आहे. तर तुम्हाला वाटलं तर तुम्ही याच्याखाली एखादं लोखंडी भांडंसुद्धा ठेवू शकता. आणि तुम्ही बघा कसली भारी बिर्याणी तयार झाली आहे की नाही, एकदम परफेक्ट, जशी बाहेर हॉटेलमध्ये मिळते तशी. पण खरं सांगू, जेव्हापासून मी घरी बिर्याणी बनवते ना, तर मला हॉटेलमधली बिर्याणी अजिबात आवडत नाही आणि आम्ही घरात कोणीच शक्यतो जास्त बिर्याणी खात नाही. जेव्हा खायचे तेव्हा घरीच बनवतो आणि मस्त अशी बिर्याणी पार्टीसुद्धा आम्ही एन्जॉय करतो. तर आता काकडी संपली होती म्हणून मी मस्त अशी बीटरूटची कोशिंबीर बनवलेली आणि आम्ही सगळ्यांनी बसून मस्त अशी बिर्याणीची पार्टी एन्जॉय केली. तर दुसरं काहीही जेवण न बनवता 7 माणसासाठी हे जे प्रमाण आहे तर ते परफेक्ट आहे. अगदी पोट भरून 7 माणसं खाऊ शकतात इतकी बिर्याणी याच्यामध्ये तयार होते. आणि तुम्हीसुद्धा तुमच्या घरातल्या छोट्या छोट्या पार्टीसाठी अशा पद्धतीची बिर्याणी नक्की बनवू शकता. ज्या काही डिटेल आहेत ते मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, नक्की चेक करा. आणि तुम्हाला हा बिर्याणीचा व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि व्हिडिओला लाईक, शेअर.